नमस्कार मित्रांनो, माझं नाव मदन चव्हाण. योगदान फाउंडेशनच्या वतीने आपण पक्षी संवर्धन व निसर्ग संवर्धन या विषयावरती आपण काम करतो. योगदान फाउंडेशनच्या वतीने आपण निसर्गातील काही घटकांची माहिती यूट्यूबच्या माध्यमातून प तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. तुम आपले एपिसोड जे असतात हे तुमच्यापर्यंत पोहोचतात, तुमच्या काही प्रतिक्रिया आम्हाला मिळतात, फार आनंदसुद्धा होतो की तुम्हाला आमचे एपिसोडसुद्धा आवडतात आणि काही तुमच्या सूचनासुद्धा असतात. आम्ही तुमच्या सूचनेचे नक्कीच पालन करतो. तुमच्या सूचना या आमच्यासाठी महत्त्वपूर्ण असतात. आमच्याकडून काही एपिसोडमध्ये काही सुधारणा असतील तर नक्की तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. निसर्ग संवर्धन हा हा जो विषय आहे यासाठी आपण प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे. आमचा एक संकल्प आहे की निसर्गातील प्रत्येक घटकाची माहिती ही जर तुमच्यापर्यंत पोहोचली तर नक्कीच नागरिकांमध्ये एक जनजागृतीचं काम आम्ही या माध्यमातून क करीत असतो. तर तुमचं सहकार्य यासाठी अपेक्षित आहे. जर आपण सर्वांनी जर सहकार्य केलं तर आपण नक्कीच या निसर्गामध्ये बदल घडवून आणू शकतो आणि येणाऱ्या ज्या पिढीला आपला हा निसर्ग दाखवू शकतो. पक्षी संवर्धनासाठी प्रत्येक घटकाने हे काम केलं पाहिजे. पूर्वी कसं होतं की आपण डाकच्या विभागाने आपण एकमेकांना म्हणजे संदेश वाहण्याचं काम हे डाक विभाग करायचा. पण आता विज्ञानाने जशी प्रगती केलेली आहे की आपण काही सेकंदामध्ये हजारो लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर आपण हा जनजागृतीचा संदेश या यूट्यूब माध्यम आपण निवडलेला आहे, त्यामार्फत आपण देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून निसर्ग संवर्धनाचा संदेश हा विज्ञानाच्या विज्ञानाचंही आपल्याला सहकार्य मिळालेलं आहे की त्यामुळे आपण हे आपण काही आपले काही मनातले विचार असतात, निसर्ग संवर्धनाचे काही संदेश असतात, ते आपण सहज लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर तुमचं यासाठी सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि जर तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला नक्की या माध्यमातून कळवा. आम्ही नक्की यावरती काम करू आणि निसर्ग संवर्धन आणि पक्षी संवर्धन यासाठी आपण सर्वांनी एकत्र उभं राहिलं पाहिजे. जर आपण सर्वांनी सहकार्य केलं तर नक्कीच आपण या निसर्गामध्ये बदल घडवून आणू शकतो. धन्यवाद.